नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम जर तुम्ही शेळीपालन करत असाल तर एकदा का होईना येतोच. तत्पूर्वी सर्वांना सांगू इच्छितो, थोडेसे इकडं बघा, इतके नगभर आहे का एवढे सबस्क्रायबर बाकी आपले 11,000 सबस्क्रायबर व्हायला. तर पटकन ते जे बटन दिसतंय काळ्या कलरचं, ते बटन तेवढं दाबून द्या आणि 11,000 सबस्क्रायबर कंप्लीट करून घ्या. त्याच्यानंतर खूप खूप धन्यवाद, खूप चांगला सपोर्ट करताय, म्हणेल तेवढं कमीच आहे, धन्यवाद म्हणून चालणार नाही. बाकी चला आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. मित्रांनो, टॉपिक असा आहे, एकदा का होईना अडचण मागच्या 5-7 दिवसामध्ये माझ्याकडं 3 केसेस आल्या आणि दर हप्त्याला 1-2 1-2 केसेस येतच असतात की माझं बकरू दूध पित नाही, म्हणजे दूध प्यायला बघतं पण पित नाही, असं धावून जातं दूध प्यायला पण दूध पित नाही, किंवा मग अशक्त झाला आहे, 2-5 दिवसाचं पिल्लू आहे, अशक्त झाला आहे का. आणि प्रॉब्लेम असा असतो, 2-5 दिवसाचं छोटं पिल्लू आहे बकरीचं आणि त्याला आपण औषध गोळ्या तर काही देऊ शकत नाही, कारण गोळ्या देणं थोडं हाय डोस होऊन जातो आणि बकरं दगावत्या काही काही वेळेस. तर मग त्याला काय द्यावा बुवा जेणेकरून ते पिल्लू दूध प्यायला लागन किंवा मग त्याचा अशक्तपणा चालले जाईल. तर 2-3 उपाय आहे, सांगतो तुम्हाला काय काय आहे ते. तर बघा, सर्वात पहिला उपाय म्हणजे आधी एक गोष्ट ऐकून घ्या बरं का, जर पिल्लू एक दोन दिवसाचं असलं आणि दूध पित नसलं तर काय करायचं. एका दिवसाचं पिल्लू आहे, दूध प्यायना, तर त्याला कनी पिंकू ग्रायप वॉटर भेटतं बघा. पिंकू ग्रायप वॉटरचे 2 ते 3 ml त्याला थोडं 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 1-2-5 मिनिटाच्या अंतरावर 2 ml 3 ml 2 mlच पाजायचं, पण एक 2-5 मिनिटात थोडं थोडं पाजायचं, तेवढं जास्त पाजायचं नाही. नाही तर 5-5 मिनिटाला 2-2 ml असं नाही, 2-5 mlच पाजायचं. दिवसातून 2 टाईम द्यायचं ते, पण एक 2-5 मिनिटाच्या अंतरावर 1-2 ml पाजायचं पिंकू ग्रायप वॉटर. त्याच्यानंतर जर पिल्लू थोडं मोठं असेल, म्हणजे काय एक 3-4 दिवसाचं होतं, पण पिल्लू असं अशक्तवाणी करतं, अंग सोडून देतं, अंग धरत नाही आणि दूध प्यायला बघतं पण दूध पित नाही, काशीला तोंड लावतं, असं 1-2 घोट वडणार, लगेच थकून जाणार, तर असं होत असतं. तर मग काय करायचं, कारण हा प्रॉब्लेम तर सगळ्यांनाच येणार. आता लोक हँग होऊन जात्या. आता तुम्ही एखाद्या डॉक्टरला फोन लावला तर काही काही वेळेस डॉक्टरला अनुभव राहत नाही, तर मग नेमकं काय करावं, कारण आता मला बऱ्याचशा शेळ्यांचा अनुभव आलेला आहे, तर त्यावरून मी तुम्हाला हा पर्याय सांगणार आहे. मित्रांनो, काय करायचं, 2-5 दिवसाचं जर पिल्लू असलं, आपलं ग्लुकोज पावडर असतं बघा, इलेक्ट्रॉन कंपनीचं ग्लुकोज जे असतं ते घ्यायचं, किंवा मग ORS powder घ्यायचं.
ग्लुकोज सगळ्यांना समजतं, ते ग्लुकोज घ्यायचं आणि काय करायचं, एक चमचाभर ग्लुकोज एक कपभर दुधामध्ये घ्यायचं, कारण छोट्या पिल्लाला पाणी चालत नाही, एवढी गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवायची. छोट्या पिल्लाला एक 15-20 दिवसाचं पिल्लू असलं, त्याच्या खालचं पिल्लू असलं, त्याला पाणी चालत नाही आणि त्याला पाणी पाजायचं पण नाही, एवढं ध्यानात ठेवायचं. आणि हो मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिंकू ग्रायप वॉटर लहान पिल्लांना रेग्युलर जर दिलं तर हे असले प्रॉब्लेम टळतात. पण आता काही काही लोकांना म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना माहिती नसतं, तर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की पिंकू ग्रायप वॉटर सकाळ संध्याकाळ 2-2 3-3 ml पाजायचं त्याला 1-1.5 महिन्याचं उस्तोवर. एकदम जबरदस्त पिल्लांना दूध पाजण्याचा कोणताच प्रॉब्लेम होत नाही आणि पिल्लं हे असे मधले प्रॉब्लेम येत नाही. पण तरी बी येत असला तर हा पर्याय करायचा, एक कपभर दुधामध्ये एक चमचाभर ग्लुकोज पावडर घ्यायचं, ते त्या पिल्लाला बळजबरी पाजावं लागणार आहे. इंजेक्शन म्हणजे सिरिंज थ्रू, सुई लावायची नाही त्याला, सिरिंज थ्रू त्याला थोडं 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 पाजायचं. एक कप 2 कप जर तुम्ही पाजलं थोड्या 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 अंतरावर, कारण ते एकदम पिणार नाही, कारण ते पानचट लागतं आणि ऑलरेडी त्या पिल्लाच्या म्हणजे चव गेलेली असते तोंडाची, ते पित नाही. आणि काही काही वेळेस ताप बी आलेली असती, तर तेवढं ताप जर आलेली असती मित्रांनो, जर पिल्लाला ताप आलेली असली तर सिनारेस्ट नावाची बॉटल भेटते, ती सर्दी आणि ताप दोन्हीवरही खूप चांगलं काम करते. तर ते सिनारेस्ट यूज करायचं आहे. तुम्ही 2-3 ml जर त्याला पाजलं, छोट्या पिल्लाला जर ताप आलेली असेल, जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो, तुम्हाला इकडं बाजूला दिसतच असेल. पण जर ताप नसेल आणि फक्त अशक्तवाणी करत असेल तर तेवढं एक ग्लुकोज पावडर 1-2 कप त्याला दूध पाजायचं आहे आपल्या हातानं, कारण त्याच्यात एवढी ताकद राहिलेली नसती की ते सडाला असं काय म्हणतात ना त्याला, समजून घ्या तुम्ही, काशेला जाऊन स्वतःहून दूध पिईल असं त्याच्यामध्ये ताकद राहिलेली नसते. मग काय करायचं, एवढं ग्लुकोज पावडर पाजलं ते पिल्लू 100% आणि एवढं टेन्शन घ्यायचं नाही. कप 2 कप दूध छोट्या पिल्लाला खूप होतं, काय म्हणजे खूप होतं म्हणजे तसं त्याच्या शरीरासाठी एक ताकद यायसाठी भरपूर होतं ते 1-2 कप जर दूध. आणि आणखी एक गोष्ट, दूध त्याच्या आईचंच पाजायचं, नाही तर घ्यायचं दुसऱ्या शेळीचं दूध आणि पाचशान, मग काय होईल, काय प्रॉब्लेम होईल. कारण कसं राहतं, जर त्याला जे कंटेंट हवे असतात म्हणजे त्याच्या आईच्या दुधाची सवय त्याला पोटामध्ये त्या काय म्हणतो आपण त्याला प्लासेंटा थ्रू, प्लासेंटा म्हणजे नाळ, नाळा थ्रू त्यांना सगळं त्याच्या आईकडूनच घेतलेलं आहे, तर त्याच्या आईचंच दूध त्याला हवं. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, एक ॲरोस्टोझाईन पाचक टॉनिक म्हणून एक बॉटल येते, ती बॉटल जर तुम्ही पिल्लांना दिली किंवा A to Zची बॉटल असते, त्या बॉटल जर तुम्ही वापरली दूध पचण्यासाठी तर खूप चांगली असती. जर पिल्लू किंवा मग छोटंसं पिल्लू जे असतं ते जर डायरेक्ट काय असतं, जी संडास करतं ते डायरेक्ट दूधच फेकतं बाहेर, जसं आपलं खरवस असतं ना, दूध फुटतं बघा, त्या टाईपमध्ये डायरेक्ट दूध बाहेर फेकतं.
टेन्शन घ्यायचं नाही. एक तर ॲरोस्टोझाईन त्याला 2-3 ml पाजायचं. ॲरोस्टोझाईन नसलं तर पिंकू ग्राय वॉटर त्याला 3-4 ml पाजून द्यायचं. काही होत नाही मित्रांनो, पिल्लू मरणार नाही, काही नाही, याची गॅरंटी मी स्वतः घेतो. तर टेन्शन नाही घ्यायचं एवढं. जर पिल्लू डायरेक्ट दुधाची बुळकांडी संडास करत असेल तर त्याला तेवढं पिंकू ग्राय वॉटर पाजायचं, काही होत नाही पिल्लाला. आणि ॲरेस्टोझाईन भेटलं तर खूपच चांगलं. आणखी एक गोष्ट मित्रांनो, पिल्लांना पिवळे जुलाब वगैरे होतात, तर ते पिवळे जुलाब होणे एवढं काही टेन्शन नसतं, जास्त दूध झाल्यामुळं होतात आणि थोडंफार दूध जास्त पितातच. तर ते पिंकू ग्राय वॉटर एकदम बेस्ट. हिरवे जुलाब लागल्यानंतर काय करायचं त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे, जाऊन बघा. तरी पुन्हा एकदा सांगून देतो, ग्रिप्टॉल एन नावाची जी बॉटल असते ती जुलाबासाठी एकदम जबरदस्त असते. तुम्ही डॉक्टरचे कोणतेही इलाज करा, जर फरक पडत नसला ग्रिप्टॉल एन नावाची बॉटल बुळकांडीसाठी पिल्लांमध्ये यूज करायची. 100% 24 तासाच्या आत पिल्लाला फरक पडणार आणि जबरदस्त फरक पडणार. बाकी एक सिरीज येणार आहे आपली, पिल्लांचं संगोपन कसं करायचं, एक 15-20 व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये आरामशीर बनवणार. त्याला काय द्यायचं काय नाही द्यायचं, खुराक कसा द्यायचा, खुराक कधी चालू करायचा, दूध किती पाजायचं, किती दिवस पाजायचं, एक टाईम, 2 टाईम, 3 टाईम, सगळं तुम्हाला त्या सिरीजमध्ये सांगणार आहे. तर लवकरच थोडं दम मारा, पिल्लांच्या संगोपनावर एक मस्त सिरीज घेऊन येणार आहे आपण जबरदस्तपणे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना आता प्रत्येक वेळेस व्हिडिओ पाहणं शक्य होत नाही, त्यांना डायरेक्ट ओमराज रंधे भैयाला कॉल करायचा असतो. हॅलो रंधे भैया, हां या आपलं पिल्लू भुळकंडू राहिलं, याला काय द्यायचं सांगा बरं पटकन. कामात आहे का? बरं बरं, अरे बाप कामात आहे, मग आता मला बाकीच काही माहीत नाही, तेवढं मला औषध सांगा. असे काही प्रॉब्लेम असतात लोकांचे. तर असं जर तुम्हाला पर्सनली अपॉइंटमेंट लागत असली रंधे भैयाची किंवा मग ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर मेसेज करा 8766931408 या नंबरवर. आणि ग्रुप हा पेड आहे, म्हणजे पैसे देऊन ग्रुप आहे. फक्त 499 रुपये फीज आहे आणि 1 रुपये तुमच्याकडून, म्हणजे 500 रुपये फीज आहे. 499 म्हणलं थोडं कमी वाटतं, कारण ती 400 असतात आणि 500 म्हणलं का 100 रुपये वाटतात, पण तसं काही नसतं, 1 रुपयाच फरक फक्त. पण तरी बी समजून घ्या तुम्ही आता, this is business. बिझनेससाठी करत नाही, पण मग थोडंफार लागत ना हो. हे पोट लई मोठं आहे, याला लागत काहीतरी. तरी बी असं काही नाही की मी तुम्हाला फोन केला तर मी तुम्हाला डायरेक्ट पैसेच मागणार आहे. जर कोणाला लईच अर्जंट प्रॉब्लेम असला फोन करा का बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला 100% उत्तर देणार. असं नाही म्हणणार हां 500 रुपये देईल का तुम्ही, नाही देईल का, चल ठेवा फोन, असं होणार नाही. तुम्हाला खरंच काही लई अर्जंट प्रॉब्लेम असला मेसेज करा, फोनवर व्हिडिओ टाका, म्हणजे माझ्या बी लक्षात येईल. व्हिडिओ पाहिलं का लक्षात येऊन जातं नेमका प्रॉब्लेम का नेमका प्रॉब्लेम काय याला. आणखी एक उपाय राहून गेला होता काय, जर पिल्लू 20-25 दिवसाचा असेल किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं काही 1-2-5 दिवस मागं पुढं त्याला काय करायचं माहिती आहे का, आपली चहा राहते का, चहामध्ये थोडासा ओवा टाकायचा आणि ती चहा, दुधाची चहा बरं का, दुधाची चहा, त्याला ओवा टाकायचा, गाळून घ्यायची आणि ती चहा थंड झाल्यानंतर त्या पिल्लाला पाजायची. गोड बी राहती, त्याच्यामध्ये ओव्याचं आरक बी येतो, तर पिल्लू दूध प्यायला लागतं. जर हे औषधं वगैरे आणणं थोडं लांब असेल मेडिकल, थोडा टाईम असेल त्याला आणायला, पण मग घरचा जो उपाय आहे तो सगळ्यात बेस्ट. काय करायचं, एक कपभर चहा करायची, ओवा बिवा मिक्स करून गाळून घ्यायची, थंड होऊन द्यायची थोडीशी. थोडीशी थंड झाली म्हणजे कशी आपण ताजं दूध काढल्यावर कसं राहतं कोमट कोमट, त्या पद्धतीनं चहा होऊन द्यायची आणि ती चहा त्या पिल्लाला पाजायची. 100% फरक पडणार. बाकी बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all. जय सियाराम, खुदा हाफिज. मित्रांनो, आज ईद आहे, तर सर्वांना ईद मुबारक. लवकरच रामनवमी येईल, हनुमान जयंती येईल आणि सगळ्याच आता जवळपास सगळेच दमादमाने येत आहे. बाय बाय. गुढीपाडवा झाला, त्याच्या शुभेच्छा.